जगदंब. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील malegaon तालुक्यातील नागरतास या ठिकाणी. नागरतास हे एक ऐतिहासिक गाव आहे आणि जिथे आहे nagartas devi मंदिर, एक ऐतिहासिक मंदिर आहे. अर्थात श्री जगदंबा देवींचं हे सुंदरसं ऐतिहासिक मंदिर आहे. तर आज आपण जगदंबा मातेचं दर्शन घेऊया, सोबतच या मंदिरासोबतचा इतिहास जाणून घेऊया, त्याचबरोबर श्री तुळजाभवानी माता, श्री रेणुका माता यांचे सुद्धा दर्शन घेऊया. या गावाला नागरतास का म्हणतात त्यामागचा आपण इतिहास सुद्धा जाणून घेऊया. हे संपूर्ण आज होणार आहे. हा पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्या भागातनंही देवस्थानामध्ये येता येतं, पहिल्या क्रमांकाकडून तिकडनं या भागातनं. आणि मग तुम्ही थोडं समोर आलात तर इकडेही एक प्रवेशद्वार आहे. हे खरं नवीन प्रवेशद्वार आहे, ज्यावर लिहिलं आहे श्री जगदंबा देवी संस्थान नागरतास. नागरतास हे आत्ताच असं अपभ्रंश नाव आहे, पण खरं नाव आहे नांगरतास, कारण नांगरणी करताना तासामध्ये देवी आईंची ती सुंदर अशी प्रतिमा, पुरातन अशी प्रतिमा सर्वांसमोर आली. आता इथं लिहिलं आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि आल्या आल्या अगदी सुंदर असं चिंचेचं खूप मोठं वृक्ष आहे आणि त्याला भरपूर चिंच आहे. मग तिकडे हनुमंत रायाचं आहे बहुतेक, त्यांनाही प्रणाम करा. इकडे छोटे छोटे देवी देवता आहेत, देव आहेत, नमस्कार करा. आणि मग इथे आहे, ह्याही पुरातनच प्रतिमा आहे देवी आईंच्या, ज्या इथे सापडल्या होत्या त्यातल्या ह्या प्रतिमा इथेही ठेवण्यात आल्या आहे. नमस्कार करा त्यांनाही. जय जगदंब. आता आपण जाऊया श्री जगदंबा मातेचं दर्शन घ्यायला.
तर आपण मुख्य प्रवेशद्वारातून आत आलो आहोत. या भागामध्ये आहे श्री जगदंबा मातेचं अगदी पुरातन असं मंदिर. हे स्थान सुमारे 350-400 वर्ष जुनं आहे आणि शेताची नांगरणी करताना श्री जगदंबेची स्वयंभू प्रतिमा इथे अवतरित झाली होती. तर हे त्यांचं मंदिर आहे. हे अगदी सुंदर अशा त्या विटांनी बांधलेलं आहे. चपट्या विटांचं जे बांधकाम असतं त्या प्रकारचं हे बांधकाम आहे. कळसही खूप सुंदर आहे, त्यावर छोटे छोटे इतर कळसही आहे, नक्षीकामही आहे, फार सुंदर. आता आपण आत जाऊन दर्शन घेऊया, पण त्याआधी इथे काही देवता आहेत, त्यांना वंदन करा, नमस्कार करा. आणि मंदिरातनं इथे या भागामध्ये जर तुम्ही पाहिलं इथे समोर, तर हा पुरातनच भाग आहे पाषाणातील, म्हणजे इकडे पुरातन मंदिर असावं अगदी पुराण काळामध्ये. चला तर आता आपण जगदंबा मातेचं दर्शन घेऊया. हे आहे प्रवेशद्वार, जे पाषाणातील प्रवेशद्वार आहे. हे बघा, हे सुंदर असं. चला जाऊया आत आणि श्री जगदंबा मातेचं दर्शन घेऊयात. ह्या आहेत नागरतासच्या आराध्य देवी श्री जगदंबा माता. नमस्कार करा. अगदी सुंदर आणि ही स्वयंभू प्रतिमा आहे. त्यांचा खूप सुंदर असा शृंगार केला आहे, पूजा झाली आहे आणि अगदी सुंदर असा सुगंध दरवळतो आहे इथे. नमस्कार. आपण मातेचं दर्शन घेतलं आहे. खूप सुंदर असा शृंगार आहे त्यांनी केलेला. आणि बघा, हे तांदळा स्वरूपच आहे जगदंबा मातेचं. नमस्कार करा. आणि हा आहे गर्भगृह मंदिराचा, जो फार सुंदर त्यांनी याच्यावरही नक्षीकाम केलं आहे. बघा इकडे किती सुंदर त्यांनी कोरीवपणेच केलं आहे आणि वर वेगवेगळे दृश्य त्यांनी दाखवले आहे. इकडे हे एक मुखा आहे, I think यक्ष असावेत ते, आणि अगदी भलं मोठं हे कळसाचा भाग आहे जो वरचा भाग, आणि खूप सुंदर रंग दिले आहेत. इथे सुद्धा देवी माता आहे, त्यांनाही प्रणाम करा. हे बघा सुंदर ते मळवट बघा किती सुंदर भरलं आहे. नमस्कार करा. जगदंब नमस्कार करा.
चल आता आपण बाहेर जाऊया. हे बघा इथे ना मंदिरामध्ये सगळीकडे असे छोटे छोटे दिवे लावण्यासाठीच केले आहेत. इथे देवकोष्टक सुद्धा आहेत. फार सुंदर मंदिर आहे. चला बाहेर जाऊयात. तर श्री जगदंबा मातेच्या दर्शनानंतर आता आपण जाऊया श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला. इथे आहेत श्री तुळजाभवानी माता. इथे सुंदर मंत्र लिहिला आहे आणि आत आहे श्री तुळजाभवानी माता. नमस्कार करा. खूप सुंदर पाषाणातीलच प्रतिमा आहे त्यांची. दर्शन घ्या. अगदी सुंदर अशी मातेची प्रतिमा आहे जी गर्भगृहात विराजमान आहे. नमस्कार करा. सुंदर अशी शृंगार पूजा केली आहे. आणि हा श्री तुळजाभवानी माता देवालयाचा कळस, इथनं गर्भगृहाचं हे जे बांधकाम आहे हेही अगदी सुंदर आहे. हे बघा इकडे युद्ध करताना त्यांनी दाखवलं आहे. नक्षीकाम खूप सुंदर आहे. चला या भागामध्ये आहे श्री रेणुका माता. नमस्कार करूयात. इथे आहेत श्री रेणुका माता आणि त्यांच्या बाजूलाच अगदी बालरूपात आहेत भगवान परशुराम. नमस्कार करूयात. श्री रेणुका मातेचा अगदी सुंदर असा शृंगार केला आहे. ही प्रतिमा जी आहे ती पुरातनच आहे आणि ह्या श्री रेणुका मातेची प्रतिमा किंवा श्री तुळजाभवानी मातेची प्रतिमा ह्या तुळजापूर आणि माहूर इथनं त्या इकडे आणल्या आहेत. आणि अनेक लोक इथे पूजेसाठी येतात जे माहूर किंवा तुळजापूरला जाऊ शकत नाहीत ते इकडे मग दर्शनासाठी येतात. नमस्कार करा. हा रेणुका माता देवालयाच्या गर्भगृहाचा भाग आहे आतला. वर्ण कळस दिसेल पण इकडे बघा, इकडे मातेची प्रतिमा आहे आणि वर जे आहे ते श्री गणेश आहेत. यावरही नक्षीकाम आहे. हे बघा सुंदर असं. इथले प्रत्येकच मंदिर हे ऐतिहासिक मंदिरच आहे. नमस्कार करूयात. हे बघा इथे श्री जगदंबा देवी संस्थान नागरतास, तालुका malegaon, जिल्हा washim येथील विश्वस्त मंडळाची नावं यावर दिली आहे.
इथे कार्यालय सुद्धा आहे समोरच. आणि या भागात ना इकडे जाणार तर इकडे श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. तर श्री विठ्ठल रखुमाईंचं आपलं दर्शन झालं आहे. आता आपण देवालयात इतर आणखी काय काय आहे तेही पाहूयात. या भागामध्ये हा असा सभामंडप आहे बहुधा, त्याच्या समोरच आहे अन्नछत्र आणि मग त्याच्यासमोर अगदी वॉशरूम आहे. इथे कार्यक्रम उत्सवादरम्यान हे सगळं वापरण्यात येत असावं. तर बघा चेअर सुद्धा आहे तिकडे, तुम्ही शांत निवांत इकडे आलात की बसू शकता. आणि भरपूर झाडं लावली आहेत. या भागात काही सभामंडप वगैरेही आहे आणि याही भागात तुम्हाला अनेक पूजेच्या साहित्याचे दुकानं दिसतील. आणि मग इथनं ना देवालय, मुख्य देवालय सुरू होतं. तिकडे एक पुरातन विहीर आहे, त्याच्या बाजूला श्री गणेश यांचं देऊळ आहे छोटंसं गणाजनचं. येताना सुंदर असं पिंपळ वृक्ष आहे, मग औदुंबर आहे. अनेक भाविक भक्त इकडे येतात. malegaon ते शेलू रोडवर हे देवस्थान आहे. नमस्कार करा. हे श्री गणेश आहे, गणराय. इथनं हे बघा इकडे अगदी सुंदर दोन देवस्थान आहे आणि मुख्य जे देवस्थान आहे ते नागरतासच्या देवी अर्थात श्री जगदंबा देवींचं स्थान हे आहे. पुरातन विहीर आणि यातनं कासव आहे, ते तिकडे आहेत ते कासव सुंदर दिसतात ते. मी आल्याला इथे ॲक्च्युली हातपाय तोंड धुतलं आणि मग म्हटलं आपण हे देवस्थान दाखवूया. आता इथनं हे बघा अगदी सुंदर असा हा कळस आहे. या मंदिराला सुमारे 400 वर्षाचा इतिहास आहे. इकडे आधी दीपमाळ आहेत, दोन पुरातन अशा दीपमाळ. पूर्वी ना आत्तासारखे लाईट नसायचे, त्यामुळे यावर दीप प्रज्वलित केले जायचे. हे आहेत हनुमंतराया, नमस्कार करा. इथे ध्वज लावले आहेत आणि कळस खूप सुंदर दिसतात.
तर आपलं श्री जगदंबा मातेचं दर्शन झालं आहे आणि इथे बरेच भाविक येतात. आपण त्यापैकी हे दादा आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार सर, दादा काय नाव तुमचं आणि तुमचं?
नमस्कार. सोपान लहाने,
सुधाकर लहाने.
तुम्ही कुठले आहात?
तिवळी,
तिवडी म्हणजे तालुका हाच, जिल्हा washim है ना?
malegaon, हाच जिल्हा washim.
कसं वाटलं दर्शन घेऊन?
दर्शन घेऊन चांगलं वाटलं.
<laughs> नेहमी येता तुम्ही?
नेहमी येतो आम्ही.
आणि नवरात्रीमध्ये येतात?
नवरात्रीमध्ये येत असतो.
अच्छा, हां.
यात्रा भरते.
आणि 9 दिवस यात्रा असते?
हो, 9 दिवस यात्रा असते.
अच्छा, खूप मोठी यात्रा आहे ना या भागातली?
हो हो हो
हो, सगळे
बरेच दूर दूरवरून भाविक येतात.
हो,
तुम्हाला कसं वाटलं येऊन?
चांगलं वाटलं.
<laughs> दोघांनाही खूप खूप धन्यवाद.
खूप खूप चांगलं वाटलं.
Thank you very much. तर श्री जगदंबा देवी संस्थानाचे सेवक सुधाकरजी देवळे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण थोडी देवस्थानाविषयी माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मला या देवस्थानाविषयी सांगा आणि तुमच्या परिवाराविषयीही सांगा, कारण मला म्हणजे जी एक गोष्ट आहे जी सर्वश्रुत आहे की देवडे परिवार जो ऐतिहासिक परिवारच आहे खरं इथला, तर त्यांनाच सर्वप्रथम मातेने दर्शन दिलं होतं आणि त्यांच्या शेतामध्ये हे माता उत्पन्न झाले.
परिवार अगदी
तर काय सांगाल?
अंदाजे 400 वर्षापूर्वीचा इतिहास या संस्थांना आहे. इथे एक गाव आहे बाजूला, त्या गावाचं नाव कसारवाडी असं होतं आणि पुराण कसारवाडी.
हो, पुराण काळामध्ये कासारवाडी. कसारवाडी, ओके.
आणि तिथे जे ग्रस्त राहत होते त्यांचं आडनाव घुमसे असं होतं. हे त्यांचं शेत आणि हे शेत पडीक होतं, म्हणजे वहिती नव्हतं, उपजाऊ नव्हतं.
ओ अच्छा अच्छा.
मग हे शेत वहिती करण्याकरता शेतामध्ये नांगर धरला, बैलांचा नांगर.
हां, बरोबर.
आणि नांगरता नांगरता नांगराच्या तासामध्ये भूमिगत असलेल्या ह्या ज्या आईच्या मूर्त्या आहेत त्या निघल्या.
ओ अच्छा.
नांगराच्या तासामध्ये आईची मूर्ती निघली म्हणून या गावाचं नाव कसरवाडीऐवजी नागरतास असं करण्यात आलं. आणि त्या ग्रस्तांनी या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून इथं देवळं बांधलीत, म्हणून त्यांचं घुमसे आडनाव बदलून देवळे असं करण्यात आलं.
ओ
असला इतिहास आहे. तर मागील 400 वर्षापासून त्या दसरूजी घुमसे जो व्यक्ती होता, ज्याचं शेत होतं, त्याला 6 मुलं होती.
अच्छा,
आता 6 मुलांचं परिवार वाढत गेला आणि गाव झालं आहे मोठं.
मोठा झाला. हा. ओ अच्छा, मग हे फॅमिलीवालच गाव आहे. वाव.
गाव आहे आणि 6 मोहल्ले, 6 वेटाळ झाले आणि सगळे गावकऱ्यांना इथला सेवेचा पूजेचा सगळा मान आहे आणि सगळे सेवाभावे देवळे मंडळ इथं करतं आहे.
हां. हं, हं.
एवढंच नाही तर अख्ख्या विदर्भातून मराठवाड्यातून लोक इथं दर्शनाला येतात आणि देवीसुद्धा लोकांच्या मनोकामना पूर्ण करते आणि म्हणून जवळपास 300-300 350 किलोमीटरपासून लोक इथं दर्शनाला येतात.
खरं आहे. हं, हं.
साधारणतः 2 उत्सव इथं मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात.
अच्छा.
एक चैत्र नवरात्र जे उन्हाळ्यामध्ये असते, एप्रिलमध्ये, त्यावेळेला इथं याची नियोजन केलं जाते.
हां, बरोबर.
मोठ्या प्रमाणात सप्ताह असते, भागवत सप्ताह असते, कीर्तन असते, महाप्रसाद असते.
हं.
आणि दुसरं शारदीय नवरात्र.
हं.
शारदीय नवरात्र म्हणजे दसऱ्याच्या अगोदर ते अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरं होतं.
हं. हं.
लाखो भाविक इथं त्यावेळेला दर्शनाला येतात आणि 70 क्विंटलची पुरी, 35 क्विंटलची काशीफळाची भाजी असं मोठ्या महाप्रसादाचं आयोजन इथे केलं जातं.
हं.
सगळे धार्मिक विधीसुद्धा केल्या जातात.
हं.
आणि अशा प्रकारे वर्षभर इथं भक्तांची बांधियाळी असते.
हं.
पण या दोन नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र, याच्यामध्ये भक्तांच्या अगदी मुंबई पुण्यापासून इथे लोक येतात आणि आई त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात.
हां. शारदीय नवरात्र. हं. अच्छा, अनेक परिवारांच्या ह्या कुलस्वामिनी सुद्धा आहेत, है ना?
बिलकुल बिलकुल. तसेच इथं माहूरची देवीसुद्धा आणि तुळजापूरची देवीसुद्धा तिथून मूर्ती आणून त्यांची प्राणप्रतिष्ठा केली.
येस, मी तेच विचारणार होतो. अच्छा.
म्हणून तुळजा भवानी इथं आहे, माहूरची रेणुका देवी इथं आहे.
हं.
त्याच्यामुळे जे लोक तुळजापूरला माहूरला जाऊ शकत नाहीत, आपल्या देवतेचं दर्शन घेण्यासाठी, कुलस्वामिनीचं दर्शन घेण्यासाठी ते लोकंसुद्धा इथे येतात.
हं. हं, हं. ते इकडेच.
नागरतासची जगदंबा देवीचंही दर्शन घेतात, तुळजापूरच्या तुळजा भवानीचं आणि माहूरच्या रेणुका देवीचं सुद्धा त्यांना इथं दर्शन एकाच जागेवर होतं.
हं. हं.
आणि याचं समाधान भक्तांच्या चेहऱ्यावर आम्हाला दिसतं आणि आम्ही भक्तांची सेवा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतो.
<chuckles> नाही, खरं आहे. हं. सर, आता तुमची कितवी पिढी चालू आहे इकडे?
आता बघा ना, 400 वर्ष म्हणजे किमान एक 60 वर्षाची पिढी जर धरली आपण तर 6-7 पिढ्या तरी आमच्या सेवेमध्ये इथं आहेत आतापर्यंत.
हां. खरं आहे. खरं आहे.
हो,
तर या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद sir.
तुमचे सुद्धा धन्यवाद.
Thank you very much.
Thank you.
Jagdamba. तर नागरतासच्या आराध्य देवी अर्थात श्री जगदंबा मातेचं आपलं दर्शन झालं. इथे जे इतर मंदिर आहे त्यांचे सुद्धा आपण दर्शन घेतले. अगदी सुंदर आणि भव्य असं संस्थान आहे. माहिती जाणून घेतली, इतिहास जाणून घेतला. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही नागरतासला याल तेव्हा तुम्ही इथे नक्की याल, दर्शन घ्या. अगदी सुंदर स्थान आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल, अर्थात तुम्ही नवरात्रीत येऊ शकता किंवा जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही इथे नक्की या. भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Jagdamba.